नमस्कार, कशा आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज मस्तपैकी करायचं झालेलं आहे वडे, बटाटा वडा <laughs> झालेला आहे करून, आता लास्ट राहिलेला आहे. तेल गरम होतं आहे, म्हणजे बंद केलेलं, गरम गरम अजून तळायचं म्हटलं. हे पण तळून घेते. हा, गॅस जरा मीडियम करते. इथं केलेले आहेत मस्तपैकी वडे. आणि आज काय आहे मेनू माहीत आहे का? कढी, कढी आणि वडे असं आहे आज मेनू मस्तपैकी. हे वडे, हे उसळ केलेली आहे. आणि इकडं आपले कढी. वा, आणि आहे इथं उसळ आणि गरम गरम भाकरी खायची आणि कढी आणि वडा. हा, आज असं आहे मस्तपैकी नियोजन जेवणाचं. तर उसळ, वडे, कढी आणि चपाती. नंतर आहेच भात घ्यायचा, नंतर आमटी भात खायचं. <laughs> असं आहे आज. या कढी वडा खायला मस्तपैकी.